shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. शहर व उपनगरात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून थंडीचा जोर ओसरला आहे. जानेवारी महिन्याच्या मध्यावर सुरू झालेली कडाक्याची थंडी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात कमी होत आहे. गेल्या दोन दिवसांपासून कमाल तापमानाचा पारा तीन अंश सेल्सिअसने वाढला आहे. त्यामुळे उन्हाळ्याची चाहूल लागल्याची सुरुवात झाली आहे. सर्जेपुरा भागातील जमाल मोटर्स या दुकानातून अशोक लेलँड कंपनीचे अधिकृत ब्रँड असलेले लेपाट नावाचे एकूण अकरा बनावट गिअर बॉक्स किट पकडले. या प्रकरणी दुकानदाराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आयुब गौस मोहम्मद कुरेशी असे गुन्हा दाखल झालेल्या दुकानदाराचं नाव आहे. रेवनाथ विष्णू केकान यांनी फिर्याद दिली आहे. त्यांनी तोफखाना पोलिसात माहिती दिली. पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने जमाल मोटर्स दुकानावर छापा टाकला. दुकानातून अकरा बनावट गिअर बॉक्स जप्त करण्यात आला आहे. सहकार क्षेत्रामध्ये भिंगार अर्बन बँकेच्या चांगल्या कारभाराची विजयातून नोंद झाली आहे. गोपाळराव झोडगे यांनी भिंगार अर्बन बँकेच्या लावलेल्या छोट्याशा रोपट्याचं वटवृक्ष झाले. बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य ग्राहकांना कर्जाच्या माध्यमातून आपले स्वप्न पूर्ण करता आले. महापालिका कर्मचारी पतसंस्थेने देखील सभासदांचे हित जोपासत पारदर्शक कारभार केला आहे, असे प्रतिपादन महापालिका कर्मचारी पतसंस्थेचे चेअरमन किशोर कानडे यांनी केलं आहे. तुला बारावीच्या प्रॅक्टिकलला पैकीच्या पैकी मार्क देतो, पण तू मला काय देणार, असे म्हणत कनिष्ठ महाविद्यालयातील एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी अश्लील चाळे करत विनयभंग केला आहे. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी शिक्षकाविरोधात पोस्को कायद्याअंतर्गत शुक्रवारी रात्री गुन्हा नोंद करण्यात आला आहे. कचरा टाकण्यासाठी तसेच घराबाहेर जात असताना पाठलाग करीत असलेले चाळे करीत अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याची घटना बुधवारी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. याबाबत पीडितेच्या बहिणीने दिलेल्या फिर्यादीवरून एकावर बालकाचे लैंगिक अपराधापासून सुरक्षा कायद्याअंतर्गत कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडिता ही कचरा टाकण्यासाठी तसेच महाविद्यालयात जाण्यासाठी जात असताना पाठलाग करीत पीडितेला लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. तसेच मुलीच्या वडिलांना मारहाण करीन असे जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे फिर्यादीत म्हटलं आहे. शहराच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Mac Care super speciality hospital, Ahmednagar.